परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख नेते एकत्रित आलो आणि त्यानंतर मग विचारांती आम्ही असा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये शहरी ग्रामीण भागामध्ये चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे मोठे पक्ष, सामाजिक संघटना या सगळ्यांना जर एकत्रित केलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ हाताचा एक आश्वासक चेहरा आपल्याला देता येईल. आणि गेल्या अनेक वर्षापासून चळवळीच्या माध्यमातून जी काही आपण पुण्याई कमावलेली आहे ती पुण्याई या अशा स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे जर लावली तर निश्चितच जनतेचा उमेदवार म्हणून ते उमेदवार प्रभावी ठरतील हा विचार आमचा झाला. आणि म्हणून किमान समान कार्यक्रमावर आधारित धर्माच्या, जातीच्या, प्रादेशिक वादाच्या पलीकडे जाऊन एक व्यापक अशी आघाडी आपण करावी हा निर्णय झाला. त्याच्यामध्ये दलितांचे प्रश्न आहेत, आदिवासींचे प्रश्न, महिलांचे, बेरोजगारांचे, शेतमजुरांचे, असंघटित कामगारांचे, या साऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, या साऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण चार वर्ष दहा महिने सातत्यानं चळवळी करतो, आंदोलन करतो. परंतु निवडणुका जाहीर झाल्या की शेवटच्या दोन महिन्यामध्ये हे सारे सामाजिक कार्यकर्ते या निवडणुकीच्या प्रक्रियेतून बाजूला पडतात आणि धनदांडगे गैरमार्गानं पैसा कमावलेले असे टोळी युद्ध करावा अशा पद्धतीनं पैशाचा भडीमार करून जातीचा, धर्माचं नावानं मतांचं ध्रुवीकरण करून ते निवडणुका लढवतात, त्यांना शह देण्यासाठी म्हणून आम्ही ही या परिवर्तन आघाडीचं प्रयोजन केलं. याच्यामध्ये सध्या तरी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, भारत राष्ट्र समितीचे महाराष्ट्र राज्य समिती आहे, त्याचबरोबर आत्ताच महाराष्ट्र विकास आघाडी सामील झालेली आहे, स्वतंत्र भारत पक्ष आहे, स्वतंत्र विदर्भ पार्टी आहे आणि शहरी भागामध्ये काम करणारे लोकभारती ही सुद्धा आहे.